जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मकतापूरचा वार्षिक स्नेहसंमेलन व सन्मान सोहळा थाटात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मक्तापूर येथे शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन व सन्मान सोहळा पार पडला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्य, नाट्य आणि विविध कलागुणांची चमकदार प्रस्तुती दिली. शाळेतील पहिली ते चौथीच्या चिमुकल्यांनी अतिशय जोशपूर्ण आणि प्रभावी नृत्य, नाट्य सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. सामाजिक संदेश देणाऱ्या कार्यक्रमांना विशेष दाद मिळाली. विद्यार्थ्यांनी देशप्रेम, शिक्षणाचे महत्त्व, महिला सशक्तीकरण आणि सामाजिक ऐक्य यावर आधारित नाटके सादर करत उपस्थितांचे मन जिंकले. या कार्यक्रमासाठी मान्यवरांची मांदियाळी उपस्थित होती. उद्घाटन माननीय श्री रावसाहेब कांगुणे पा, माजी सभापती, पंचायत समिती नेवासा, माननीय श्री शिवाजी कराड साहेब, गटशिक्षणाधिकारी, प स नेवासा, माननीय श्रीमती रुक्साना शेख मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी, खरवंडी बीट, माननीय श्री सुखदेव सोनवणे साहेब, केंद्रप्रमुख, भानसहिवरे, माननीय श्री अनिल राधाकृष्ण लहारे पा, सरपंच, मक्तापूर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री दत्तात्रय सोन्याबापू कांगुणे पा, तंटामुक्ती अध्यक्ष, मक्तापूर यांनी भूषवले. यावेळी गावातील माजी सैनिक आणि निवृत्त शिक्षकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्री अशोक पावलास साळवे, श्री गोरक्षनाथ गंगाधर गिन्ने, श्री दिनकर अण्णा साळवे, श्री रामेश्वर अण्णासाहेब बर्डे, श्री ज्ञानेश्वर अण्णासाहेब बर्डे या माजी सैनिकांचा आणि श्री लक्ष्मण दत्तू जामदार, श्री गोरक्षनाथ काशीनाथ नवघरे या माजी मुख्याध्यापकांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला श्री मनोजभाऊ लक्ष्मण झगरे, श्री अजयभाऊ अशोक कोळेकर, श्री अमोल भाऊसाहेब औटी यांचे अनमोल सहकार्य लाभले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुख्याध्यापक सुभाष चव्हाण, जगदाळे मॅडम, योगेश गायकवाड, आजीनाथ गोरक्षनाथ बडे, गणेश झगरे, शालेय व्यवसाय समिती अध्यक्ष, मराठा सुकाना समितीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. विद्यार्थ्यांनी सादर केलेली नृत्य आणि नाटके अतिशय उत्कृष्ट आणि प्रभावी होती. त्यांच्या सादरीकरणातून ऊर्जा आणि भावना प्रत्ययास आल्या. सामाजिक संदेश देणाऱ्या नाट्यप्रस्तुतींनी उपस्थित प्रेक्षकांना अंतर्मुख केले, तर रंगतदार नृत्यांनी संपूर्ण वातावरण जल्लोषमय केले. प्रेक्षकांमध्ये उत्साह ओसंडून वाहत होता आणि हशा आणि टाळ्यांचा कडकडाट थांबता थांबत नव्हता. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या अप्रतिम सादरीकरणामुळे उपस्थित लोक कार्यक्रम शेवटपर्यंत उत्साहाने थांबले. हा कार्यक्रम शाळेच्या इतिहासात लक्षात राहणारा ठरला. शाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे योगदान दिले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाकृतींमधून त्यांची मेहनत आणि शिक्षकांचे मार्गदर्शन स्पष्टपणे जाणवत होते.